लहानपणीचे कपडे घातले त्या प्रिशा मॅडमने, एकदम लहानपणीचे. म्हणजे ती फक्त किती महिन्याची होती मम्मी?
लहान.
दोन महिन्याची. पडन पडन.
दोन नाही, सव्वा महिन्याची.
ते सोड सोड
खेळ मावशीने हा ड्रेस आणला होता.
सोड. मम्माला दाखव ड्रेस.
वा, लहानपणीचा मस्तच.
छोट बाळ झालंय ते.
काय
पडलं.
काय चाललंय प्रिशा?
अरे मम्माला हॅपी मदर डे केलं का नाही तू?
Happy mother day.
Thank you.
मी सकाळीच केलतो.
तू केलं पिलू?
हॅपी मदर डे मला कर प्रिशा तू असं.
आयो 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 आयो.
बघ वाकडं दाखवते मला हे तर.
अरे मम्माला हॅपी मदर डे कर ना पिलू. अरे मदर डे हातात हात दे मम्माचा, असं डन कर.
Happy birthday.
मम्माला जिलेबी खाऊ घाला. आणते ताट आणले मम्माला जिलेबी, दोघी पण खाऊ घाला.
घाला पटकन.
मम्माला विश केलं का नाही मदर डेचं?
मी ते तुला सकाळीच केलं, तुला एवढं बोललं केक पण घेऊन ये.
ठीक आहे मम्मा.
हे बघा प्रांजल मला चारती. Thank you. Jalebi mummy happy mother day.
Thank you
तू चार आजीला, आजीला चार,
Happy mother day. एक घास माझ्या मम्मी.
आईला चार, मला चारला आता तू.
thank you. तुझ्या आणि तू नाही चाललं माझ्या आधी चाल.
हॅपी मदर डे. माझी मुलींमध्ये पण माझी एक आई लपलेली आहे. माझं ऐकत्यात, काम करत्यात, हाय का नाही?
दाढ दुखती
हा म्हणती नको बाबू मला.
मम्माची, दाढ दुखते, दाढांचं वाटोळ झाले का?
ही चांगली लागते मम्मी कडक.
हा ना? हे कसं बाळ झालंय छोटं बाळ.
मागच्या वर्षी कसं हॉटेलमध्ये गेलतो का मम्मी?
मागच्या वर्षी हा आम्ही हॉटेलमध्ये गेलता मदर डे साजरा. ह्या वेळेस नाही गेलो. आता पाऊस पण आला होता पाच वाजता.
हे घे मम्मा समोसा.
केक पण आणायचा राहिला. आता तिथून केक आणायचा.
हा काय मी खाऊ मी खाऊ.
अरे बापरे, समोसा
तू खा ना, मला टेस्ट दाखव कशी.
समोसा घरी समोसा आणि जिलेबी.
हम्म.
जिलेबी कुठे ठेवली बाबू? हा अरे
कशी आहे?
हम्म मस्त.
बापरे, जात लय चाललंय जात. Thank you.
मला फक्त तिखट नाही आवडत, मी हे फक्त हे कडक कडक आवडतं.
खा. ते काढून टाका ते बाबू, ते खाते जिलेबी.
मला दे मग ते कडे कडेचा मसाला. मसाला छान लागतो जर घे. हॉटेलमध्ये जायचं होतं मम्मी, तू काय ऐकलंच नाही.
मसाला तिखट,
आता लांब आलोच राहायला ताई, त्याच्यामुळं नको वाटतंय. खूप लांब आहे राहायला, हॉटेलमध्ये जायला खूप मुंग्या लागतील, झाडून घ्या.
आता काय यांचं काय चाललंय
हा ना, त्याचं खायचं कमी आणि राडा जास्त, घरभर राडा.
हे बघा, हे कसं चाललंय. मसाला काय फायदा मग असं हे खाऊन बरं?
पण मला मसाला तिखट लागतो.
नको मसाला खाय, तिखट लागतो.
तर आज घरातच मदर डे साजरा केलाय मुलींनो. आता मागच्या ताई खरंच तू मागच्या मदर डेला साडी घेतली होती, या मदर डेला
अगं मी ज्या- किती मदर डे झाले, मी इथंच आहे, तीन वर्ष झाले.
उलट चांगलं आहे ना मग.
हा, मागच्या वर्षी हॉटेलमध्ये गेलतो आणि त्याच्या मागच्या वर्षी
नाही, मी साडी घालणार होते पण आता खूपच उशीर झाला, स्वयंपाकाची वेळ झाली.
तर काय कचरा बघल
आता ए बाई, आमच्या घरी पाहुणे येते ना. अय पिलूबाई, लय कामाच्या, आम्ही तर बसायचंच, बसूनच खावा का काय
तर का
बघा ड्रेस, ड्रेस बघा.
पाहुणे येते घरी ठेवा.
बघ हे लहानपणीचे कपडे घातले तर किती शायनिंग मारते.
हं, तर झाडून घेतय.
दगा दगा.
घरात कुणी माणसंच नाही कामाला जशी.
तर काय कचरा स्वतःच केलाय बरं काय सर्व.
हाय पुण्या, सरा कचरा ओ पाच मिनिटं आहे घरात मी.
आणि त्याच्या मागच्या वर्षी तुला चप्पल घेतली होती, आठवते?
हा चप्पल घेतली पण ह्या वेळेस मदर डेच घेणारच आहे.
प्रिशा लहान होती तेव्हा. गिफ्ट बाकी आहे का अजून?
आजच देवा त्याचं काही काही हे नाही. घे.
बाद झालं, लय झाडू मारला प्रिशा बरं का. तू ड्रेस उचल, धुवायला टाक तो तिचा.
कोणता? हा वाला.
आमच्या वेळेस नव्हते बाई मुलींना असे मदर डे काही आमच्या आयांना म्हणायला. आता लय निघाले mother day, father day,
बदलते father.
sister day निघायचं बाकन सगळे डे निघाले. प्रत्येक दिवस हा उत्सवाचाच आहे. होय ताई, सगळे डे,
सगळे डे, डॉक्टर डे, शिक्षण डे, काय काय हे दे, ते दे, ते दे, हे दे, चहा दे.
सगळे डे, हा सगळे डे निघले तर
डे मधून पण कॉमेडी तयार केलेली.
बरं आहे ना मग. अगं बाई, सगळं चिकट केलं ग बाबू तू. बघाय झाडलाय का पसारा केलाय? होय ताई, अरे तुझ्या लेकीने झाडले का पसारा?
काय पसारा केला. बरं, पार्टी बाकी आहे अजून, बघू आपण. अजून मी इथंच आहे.
अरे पार्टी तर द्यावंच लागन. हा
अजून काय माझं जायचं काय फिक्स नाही.
हे बघ मम्मी,
हा हा
होय काय?
मम्मी चाय पिते.
अगं बाई, अजून आहे अजून.
अरे बापरे, पाणी पिते रे. हम्म?
कधी जायचं अजून की तारीख ठरलेली नाही अजून. मग त्याच्या मग पार्टी बाकी आहे अजून.
गुलाबी
होय, ते लग्न पत्रिकेची तारीख आहे, तशी तारीख काढावं लागेल.
अजून मुहूर्त ठरला नाही मला कधी जायचंय.
हे हा.
आता जायला दिवस योग्य नाही येत.
हम्म.
चिंगूस चालू आहे सध्या. ज्या मायराला आल्यात मुली त्यांनी मायरातच राहायचं.
हवे.
हा चिंगूस चालू आहे, म्हणजे जाणं येणं बंद, सासर माहेर.
म्हणजे काय? अजून तर माझं काय हे नाही, ठरलेलं नाही.
हा हा ठरलेलं नाही अजून. प्रांजल, ए प्रांजल बेटा, पाणी आण मला प्यायला.
चला मग मी आज लय उशीर झाला आपल्याला, स्वयंपाक बनवायचा आहे.
चला आज काय निमंत्रण निमंत्रण आहे का जेवायला?
आठ वाजलेत, आठ.
मला काय सुट्टी आहे काय पोरींनो स्वयंपाकातून?
अरे तुला आज खरं सुट
रुपाली ताईचं नेहमी मला टोमणे ऐकावं लागत आहेत. मग तिकडं असल्या मम्मी मला माझ्या हाताने खावं लागतं, मग इथं तुझ्या हातचं खायला नको का? बरं बाई, आता मीच करते स्वयंपाक.
पण आज तुला खरं सुट्टी द्यायला पाहिजे होती मदर डे च्या दिवशी. माझ्या हाताने काहीतरी बनवलं पाहिजे होतं.
आता मीच करून खाऊ घालते. आता लहानपणीपासून खाऊन खाऊन फार दोन लेकराच्या आया केल्यात.
तरी अजून आईच्याच हाताने खायचं. आता काय करा?
काय पिते? पाणी पिते.
पाणी पिते. माझे छोटू बाळ बाळ, माझे छोटू बाबू बाबू, माझा हिरा.
मी आज मदर डे स्पेशल त्या दोन प्रकारच्या जिलेबी आणल्या होत्या. ही स्पेशल जिलेबी, याच्यामध्ये पिस्ता, काजू आणि ही मला आवडली ही टेस्ट. ही बघा ना, दिसायला नाजूक पण दिसती ही थोडीशी. बघा किती फरक आहे या दोनमध्ये. दूध तापलंय.
आणि कडक लागते मला, अशी मऊ जिलेबी आवडते.
मग मला कडकवाली आवडती.
मऊ, अशी मऊ, गरम गरम मजा येते खायला.
काय बनवायचं मम्मी?
आता हे डिश ना, मी ह्याच्यामध्ये ना कप बीप ठेवत जा.
हा हा
कप.
चला, मम्मीची भाजीची तयारी करते. शेवगाच्या शेंगा बनवायच्या ना आज मम्मी?
काळ्या मसाल्याचे शेंगा.
दे, मी हेल्प करते तुला.
बरं होईल हेल्प केलं तर.
तू
चांगलंच आहे. कसं आहे बाई, तुम्ही सासरीला तुरु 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 चलतात कामाला, माहेरे आले की तुमचे बॅटरी, हा बॅटरी चार्जिंग उतरती तुमची.
हा, बॅटरी डाऊन होती. बरोबर आहे खरंच प्र
तिला सासूबाई तुम्हाला चार्जिंग करायला असती.
बरोबर आहे.
दहा.
प्रांजल बघा कशी झाडू मारी ती.
प्रांजल, दार उघड.
उघडलं.
उघड ना.
चला.
तुम्हाला सासूबाईची चार्जिंग पाहिजे, आईची चार्जिंग नाही चालत.
चला, व्हिडिओ इथे स्टॉप करूया. आपण लागू कामाला. भाजी बनवते.
आम्हाला तुझ्या मग हातची आम्हाला पण वाटतं ना कधीतरी खावा. रुपाल त्याला तर माझ्या हातची, तिच्या तिथं काय एकच भाजी खाऊ खाऊ कंटाळले असते, पण तिच्या घरची भाजी तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतात कंटिन्यू.
ठीक आहे. चिकन. चिकन जिंदाबाद.
<laughs>
तर चला, बाय बाय. करतो स्वयंपाकाची तयारी दोघी मिळून.
मग काय करतो मग? पीठ मळत आहे आता.
हा हा.
चपात्याचं पीठ मग तुझ्या हातची चपाती खाते.
तो तो की कामाला लागलं बघ, काम कर म्हणतो.
हा बघा, बघितली का तिची हिताची लेक मुलींना?
तक तक कसं लगेच. मी करते ना काम, मी काम करते हा.
हा बघ. नाही नाही, आजी करीन.
चला, बाय बाय.